आमदार आहेत तेही राजीनामा देतील आज देतील का नंतर हे पाहणं महत्वाचं असेल कारण अँटी डिफेक्शन लॉ लागू होईल आणि म्हणूनच राज्यात आमचे सहकारी त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले मंगल प्रभात लोढाजी परागळवणीजी आज ज्यांचा प्रवेश झालाय ते जगदीश अमीनजी आणि राजेंद्र जी मला अतिशय आनंद आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये एक दीर्घ अनुभव असलेले आणि त्याहीपेक्षा संघटनेत आणि जनतेमध्ये एक चांगला कनेक्ट असलेले हे दोनही नगरसेवक भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत जगदीश अमीन हे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष देखील राहिले आहेत आजच त्यांनी त्याचा राजीनामा दिलेला आहे आणि संघटनेचा एक मोठा अनुभव हा त्यांच्या पाठीशी आहे अनेक निवडणुका त्यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून त्या निवडणुकांचं संचलन केलं आहे त्याच्यामध्ये नियोजन केलं आहे आणि त्यामुळे खालच्या कार्यकर्त्यांशी त्यांचा कनेक्ट आहे आणि एक नगरसेवक म्हणून देखील सातत्याने जनतेने त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे एक काम करणारा व्यक्ती अशा प्रकारची त्यांची इमेज आहे त्यामुळे निश्चितच त्यांच्यासारखा एक चांगला नेता हा भारतीय जनता पक्षामध्ये आला याचा आम्हाला आनंद आहे त्यांच्या कार्याचा आणि अनुभवाचा जो काही फायदा आहे तो भारतीय जनता पक्षाच्या विस्ताराकरता विकासाकरता आम्ही निश्चितपणे करून घेऊ आणि त्याचसोबत त्यांनाही योग्य प्रकारे समावून घेऊन त्यांच्या अनुभवाच्या अनुसार ज्या ज्या योग्य संधी देता येतील त्या देण्याचा प्रयत्न आम्ही करू राजेंद्र नरवणकरजी हे देखील अतिशय जमिनीशी जुडलेले अशा प्रकारचे नेते आहेत विशेषतः त्यांच्या सगळ्या वर्डामध्ये प्रभागामध्ये आणि आजूबाजूच्याही प्रभागांमध्ये त्यांचा अतिशय सामान्यातल्या सामान्य माणसाशी कौटुंबिक अशा प्रकारचा कनेक्ट प्रकार आहे ज्याला आपण जमिनीशी जुडलेला नेता म्हणतो अशा प्रकारची प्रतिमा असलेले नरवणकर जी आहेत आणि मला असं वाटतं की त्यांचाही आज भारतीय जनता पक्षामध्ये जो काही प्रवेश झाला आहे त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं की राष्ट्रीय प्रवाहामध्ये काम करावं अशी माझी इच्छा होती आणि त्यामुळे मी हा निर्णय घेतला त्यामुळे निश्चितपणे राष्ट्रीय प्रवाहामध्ये त्यांनी काम सुरू केलं आहे <coughs> त्याचा फायदा आम्हाला होईल आमचे मंगलजी आहेत या ठिकाणी मंगलजीच्या अनुभवाचा फायदा आणि मंगलजीचे हात देखील यामुळे बळकट होतील परागजी पण आहेत आणि मला विश्वास आहे की आम्ही सगळे मिळून भारतीय जनता पक्षाला पुढे नेण्याकरता प्रयत्न करू आमच्या संपर्कामध्ये मुंबई महापालिकेतील अनेक विविध पक्षातील माजी नगरसेवक आहेत त्यातल्या बऱ्याच लोकांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याची इच्छा दाखवली आहे पण आम्ही एक क्रायटेरिया केला आहे की ज्या माजी नगरसेवकांचा जनतेत कनेक्ट आहे अशा लोकांनाच आम्ही आमच्याकडे प्रवेश देणार आहोत त्या पुढच्या काळात अजून काही प्रवेश हे भारतीय जनता पक्षामध्ये होतील आणि शेवटी सगळ्यांचं आकर्षण एकच आहे ते म्हणजे भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आणि त्यांनी या देशाला बदलवण्याकरता जे काही काम या ठिकाणी केलेलं आहे ते सर्वांनी बघितलंय आणि मुंबई शहर ज्या प्रकारे मागच्या काळात युतीचं सरकार असताना आणि आता पुन्हा युतीचं सरकार आल्यानंतर बदलत आहे ज्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार होत आहे ज्या प्रकारे या शहराकडे विशेष लक्ष दिलं जात आहे एक ही जी जुन्या काळामध्ये केवळ मुंबई शहराकडे दुर्दैवाने शब्द वापरतो पण सोन्याचं अंड देणारी कोंबडी अशा प्रकारे पाहण्याची जी राज्यकर्त्यांची मानसिकता होती त्याच्यामुळे मुंबई शहराला वर्षानुवर्ष ज्यांनी राज्य केलं त्यांनी काय दिलं असा जर प्रश्न विचारला तर शून्य असंच त्या ठिकाणी सांगता येईल म्हणजे प्रमोदजी नेहमी सांगायचे की मुलगा अठरा वर्षाचा झाला तर त्याला मिशी फुटतेच त्याच्यामध्ये काही आईबापाचं कर्तृत्व नसतं तशा प्रकारे मुंबईमध्ये जी काही थोडी बहुत कामं झाली ती स्वाभाविक अशा प्रकारची कामं त्यांच्या काळात झालेली आपल्याला पाहायला मिळाली पण मुंबई शहराचा चेहरा मोरा बदलण्याचं एकही प्रोजेक्ट हा त्यांच्या काळामध्ये ते करू शकले नाहीत किंबहुना केवळ भाषण करायची भावनिक बोलायचं आणि मतं घेतल्यानंतर मुंबईकरांना विसरून जायचं अशा प्रकारची जी रेजिम आपण बघितली आणि अलीकडच्या काळात तर कोविडमधला भ्रष्टाचार प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणे असा वाक्प्रचार वर्षानुवर्ष आपण वापरला पण तो वाक्प्रचार म्हणजे नेमकं काय असतं का तर ते बघायचं असेल तर कोविडच्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये जो काही भ्रष्टाचार झाला लोक मरत होते कारण ज्यांना कुठलाही एक्सपिरियन्स नाही एक काल कंपनी तयार केली आज त्यांना कोविड सेंटर दिलं आणि डॉक्टर न घेता एम्प्लॉय न करता डॉक्टरांचे पैसे दिले गेले नर्सेस नसताना नर्सेसचे पेमेंट दिले गेले आणि लोक मात्र तडफडून मरत होते ही जी सगळी अवस्था आहे यातनं मुंबईला बाहेर काढायचं आणि लोकाभिमुख अशा प्रकारचं महानगरपालिकेचं शासन करायचं या दृष्टीने आम्ही महायुती म्हणून एक चंग बांधलाय ज्याही वेळी महापालिकेच्या निवडणुका होतील त्यावेळी निश्चितपणे आम्हाला बहुमत मिळेल आणि मुंबईला एक रिस्पॉन्सिव्ह अशा प्रकारचं महापालिका प्रशासन कसं असू शकतं हे आम्ही निश्चितपणे दाखवून देण्याचा प्रयत्न करू आणि त्या प्रयत्नामध्ये हे जे काही नवीन साथीदार आम्हाला जगदीश अमीन आणि राजेंद्र नरवणकर यांच्या रूपाने मिळाले आहेत मी त्यांचं अतिशय मनापासून स्वागत करतो आणि आमचे अध्यक्ष आशिष शेलारजी यांचं देखील अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो मुंबई अशोक चव्हाण मित्र तुमच्याच कडन ऐकलं <laughs> असं आहे मी एवढं सांगू शकतो की काँग्रेस मधले अनेक चांगले नेते हे भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात आहेत ज्या प्रकारे काँग्रेस पक्ष गेले काही वर्षात वाटचाल करतोय त्यातनं कुठेतरी जनतेचे जे नेते आहेत ज्यांचा जनतेशी कनेक्ट आहे अशा लोकांची गुदमर त्या ठिकाणी होते आणि म्हणून देशभरामध्ये हा ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतोय की जनतेचे लोक हे भाजपमध्ये प्रवेश करत आहेत त्यामुळे निश्चितपणे काही मोठे नेते भारतीय जनता पक्षाकडे येतील

अलग अलग पार्टियों के कई बड़े नेता आना चाहते हैं विशेष रूप से कांग्रेस के कई नेता हमारे संपर्क में हैं, क्योंकि जिस प्रकार का व्यवहार कांग्रेस पार्टी के शीर्षस्थ नेताओं का रहा है एक प्रकार से ये सारे नेता अपनी पार्टी में सफोकेट हो रहे हैं विशेष रूप से कांग्रेस में जो जन नेता है उनको ये लगता है कि अब देश के मुख्य प्रवाह में हमने काम करना चाहिए क्योंकि देश हित की बात को भी राजनीति के चलते दरकिनार करने का काम कांग्रेस का शीर्षस्थ नेतृत्व तो कर रहा है वहीं दूसरी ओर प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में जिस प्रकार से भारत लगातार प्रगति कर रहा है इसको देखते हुए कई नेताओं को ये लगता है कि हमने देश की मुख्य धारा में काम करना चाहिए जनता के लिए काम करना चाहिए इसलिए कई लोग हमारे संपर्क में हैं, अब कौन कौन हमारे संपर्क में है इसका खुलासा धीरे धीरे आपको होगा तो मेरा आपको इतना ही कहना है आगे आगे देखिए होता है क्या <laughs> तुम्हें <दिला> का प्रवेश <laughs> पाहिजे की दोन शेवटच्या टप्प्यामध्ये अनेक काँग्रेसचे नेते राष्ट्रवादीचे नेते भाजपाच्या गळा लागणार त्याला पाहायला मिळाले आता पहिले टार्गेट हे काँग्रेस असणार आहे की शिवसेनेचे सुद्धा अनेक महत्वाचे नेते तुमच्या गळ्या लागतील नाही आम्ही असं टार्गेट वगैरे घेऊन चालत नाही की बाबा यांना तोडायचं आहे त्यांना तोडायचं आहे पण हे खरंच आहे की सगळ्याच पक्षातले महाविकास आघाडीतल्या सर्वच पक्षातले लोक काही ना काही प्रमाणात आमच्या संपर्कात असतात आहेत त्यातल्या अनेकांना हे वाटतंय की आपण जावं त्यातले काही निर्णय करतायत काही करू शकत नाही पण आता ही गोष्ट मात्र मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो की मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षासोबत जावं आणि मोदीजींसोबत जावं विशेषतः ही भावना मात्र सर्व पक्षाच्या चांगल्या नेत्यांमध्ये आम्हाला पाहायला मिळते मी तुम्हाला सांगितलं आगे आगे देखि है। होता है। तुम्ही लोक काय करता की पंकजाताई जेव्हा भाषण करतात त्यावेळी त्यातल्या दोन चार ओळी काढता आणि तेवढ्या ओळी दाखवता आणि त्यांचं पूर्ण भाषण तुम्ही काही दाखवत नाही भारतीय जनता पक्षाच्या त्या राष्ट्रीय मंत्री आहेत आमच्या एक महत्वाच्या नेत्या पंकजाताई आहेत त्यांचं अंडरस्टँडिंग पक्षाच्या संदर्भात अगदी पक्का आहे त्यामुळे अशा प्रकारे सिलेक्टिव्ह गोष्टी सांगून मला असं वाटतं की विनाकारण त्यांच्या प्रतिमेला काहीतरी त्या ठिकाणी दुखापत होईल अशा प्रकारचं काम करणं योग्य नाही आहे पक्षा मध्य सम्मान होता आहे आड़े पुड़े ही है, है भैया मैं महाराष्ट्र का नेता हूँ मुझे बिहार के बारे में कोई जानकारी नहीं पहले थी मैं बिहार का जो प्रभारी था तो चुनाव के समय मुझे बिहार की राजनीति पता थी लेकिन उसके बाद हमारे पार्टी में ये होता है कि आपको जो काम दिया जाता है वो काम आप करते हो करने के और उसमें अटकते नहीं हो हमको गीता में कहा है ना कर्मा करते हैं। हैं कर्म करते रो असते उद्धव ठाकरे मला असं वाटत की अलीकडच्या काळात उद्धवजी जे जे काही बोलत आहेत ते फार गांभीर्याने आम्ही घेऊ शकत नाही कारण मी कालच त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत गेट वेल सून भैयाित घुमा फिरा के पूछोगे तो भी जवाब तो वही मिलेगा ना मी कर्मठ ही मालूम नाही पर थोडा सीजन तो पक्का हा <laughs> आता असं आहे जर आम्ही म्हंटल काँग्रेस पार्टीज ब्रिटिश माणसांनी काढली ब्रिटिशांनी काढली किंवा विदेशी बाहिनी माणसांनी काढली तर त्याचा काय अर्थ आहे त्याच्यामुळे बिना कारण असे स्टेटमेंट आता म्हणजे हा काँग्रेसचा प्रॉब्लेमच आहे की अजूनही ते जुन्या खोट्या गोष्टी त्यांना असं वाटतं एक काळ होता की ते खोटं बोलायचे आणि काही लोकांना खरं वाटायचं आता थोडं तो काळ राहिला आता ते खोटं बोलले तर लोक एका एक मिनिटात त्यांना एक्सपोज करतात आणि जेव्हा मग सत्य बाहेर काढणं सुरू होतं आणि मग ज्यावेळी नेहरूजींचं पत्र आमचे प्रधानमंत्री वाचून दाखवतात की ज्याच्यामध्ये नेहरूजींनी आरक्षणाला सरसकट विरोध केलेला आहे आरक्षण के पद्धतीच नको असं नेहरूजी म्हणतात असं म्हटल्याबरोबर म्हणतात तुम्ही इतिहासात का जाता नेहरूजींना का टार्गेट करता दुटप्पी लोक आहेत हंड्रेड पर्सेंट इट अ व्हेरी बिग डिप्लोमॅटिक विन ये बहुत महत्वपूर्ण आहे लगता है की मोदी सरकारने हमेशा हमारे भारतीय मूल के जो लोग हैं या जो हमारे भारतीय नागरिक है किसी भी मुसीबत में वो जाए तो अपनी क्षमता से आगे जाकर उनको मदद की है विपदा से और आपदा से उनको निकाला है और मैं ऐसा मानता हूं कि नए भारत में जिस प्रकार से मोदी सरकार ने अपनी डिप्लोमेसी को एस्टेब्लिश किया है आज दुनिया की सारी सरकारें और सारी ताकतें भारत के साथ अच्छा रिश्ता रखना चाहती है तो मुझे लगता है कि निश्चित रूप से सभी भारतीयों को ये जो बात आज हुई है इससे बहुत हर्ष है बहुत आनंद है चलिए थैंक यू